पण अठराशे ला देते बोला. गोल कापू ना ताई?
हा.
किती बोलले, अठराशे का पंधराशे?
नाही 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 नाही.
माल आणलाय मी.
अगं बारीक बारीक कर ना, वेस्ट घालू नको जरा.
बारीक नाही ना, व्हेज बीज काय नाही. चार हजार बोलले. बोला काय ते.
अगं तुझ्याकडे
मला ते ना, ओ ताई, हॉटेल टाईपचे पीस करतात ना तसे द्या.
लय महाग आहे. आया.
बरं चालेल, ठीक आहे, चला चला. आता तुम्ही कट केली
ना
हॉटेल टाईप कसे
ना.
तू असं घरीच काय ना, हॉटेलला
करतात?
हा चालेल चालेल.
असे करतात, पण एवढा हे होईल म्हणून आता गोलच करते.
हे देते बाय दादा.
नाही ताई, महाग आहे ते.
ती कशी मोठी दिसली असती ना.
हो, मग अगोदर बोलायचं ना, मी हॉटेल सारखे केले असते.
<laughs>
राहू दे आता, चला घरीच खायचे.
बरं ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
नाही, मोठी आहे सुरमई.
हे बघ ताजी किती आहे बघ.
ताजी आहे.
आणि तुम्ही बोलताय नाही ताजी, ताईचं बरोबर नाही आहे.
हा पूर्ण पाचशेचा वाटा. त्याच्यामध्ये किती आहे? दोन दोन चार पाच छे सात आठ बारा. आणि हा तेवढाच.
आपण तेवढंच.
फक्त हीच अडीच हजाराला चार मोठे. कितीला आहे बोंबील? कसे कसे?
तुम्हाला किती पाहिजे?
वाटा कसा आहे?
हा पूर्ण पाचशे.
पाचशेचा वाटा आहे.